बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी आज न्यायालयात हजर करण्यात आलेत. आरोपीला उल्हासनगरमधून कडेकोट बंदोबस्तात पोलीस ताफ्यानं न्यायालयात आणण्यात आलंय. मागच्या वेळी आरोपीला 25 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, जी आज संपत आली आहे. कोर्टानं आरोपी अक्षय शिंदे याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापिका, सेक्रेटरींना आरोपी बनवण्यात आलं आहे.
आरोपीला हजर केलं होतं, काय युक्तिवाद झाला आणि काय पुढची कारवाई झाली?
आमचं जरा बूम बरोबर लगा आमचं मोबाईल मोबाईल.
कोर्टामध्ये MCR झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी त्यांना पाहिजेत. मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ऍड केलेले आहे, कलम 6 आणि 21 नुसार. कलम 6 मागच्या FIR मध्ये लावला नव्हता, तो ऍड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन 6 हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ऍक्टनुसार ते सेक्शन 6 लावलेलं आहे.
पोलीस कोठडीची मागणी केली होती का तुम्ही?
सेक्शन 6 का सेक्शन 6
पोलीस कस्टडी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी MCR आणलेला होता.
सर, सेक्शन 6 का महत्व काय है?
त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना 20 वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
14 दिवसाची न्यायालयीन कोठडी किया है कोर्ट ने और कोर्ट ने MCR KIA है एक्यूज को. मैं ओरिजिनल कंप्लेंट से इंटरवेयर एप्लीकेशन फाइल किया था और 3 एक्यूज उनको चाहिए, स्कूल के टीचर म्हणजे मीन्स प्रिंसिपल, सेक्रेटरी और प्रेसिडेंट, उनके जो स्कूल के अध्यक्ष है.
कुछ कलम बढ़ाए गए इसमें जो कीजिए
सेक्शन 6 बढ़ा है पोक्सो एक्ट में, सेक्शन 6 और 10 और 21 ये सेक्शन बढ़ा है.
क्या महत्व है इन जो सेक्शन बढ़ाए गए?
इसमें पनिशमेंट है. हम लोग की भी यही मांग थी कि सेक्शन 6 लगाओ और ये पुलिस ने किया है, सेक्शन 6 बढ़ाया है.
स्कूल के लोगों की गिरफ्तारी की मांग की है आपने जो,
यस, पुलिस के स्कूल के लोगों के गिरफ्तार की मांग की है.
कौन कौन से आरोपी है सर?
आरोपी का नाम मैं डिस्क्लोज नहीं कर सकता, रिमांड रिपोर्ट में है.
सर, मराठी मराठी.